दिवशी रडायचं नसतं. हा ए मम्मी. हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मम्मीचा बड्डे सेलिब्रेशनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. सौरभ भाऊकडून बड्डे गिफ्ट आहे तुला. हं, आता खोल.
खोला.
आमचे तुला नंतर, फर्स्ट तुझ्या मुलाचं.
हॅलो.
मम्मी तेवढं पटापटा
<laughs> सून म्हणते पटापटा उ- उ- काय म्हणते उघडा. बापरे, पोराचं गिफ्ट पाहून हसू होतं बा. <laughs> गगनात मावाना.
लग्नात
गगनात गगनात. अहो तोंड आले ना थोडं इकडे तिकडे होतो शब्द, समजून घ्या.
ठीक आहे ठीक आहे. आमचं पण आलं. कोण आलं?
मम्मीचं गिफ्ट पा पप्पा, हे पा तिच्या मुलाने दिले. आमचं नंतर तुम्हाला व्हिडिओ मध्ये बघायला भेटेल.
साडी का ग?
पूर्ण उघडा बरं मम्मी, मस्त आता.
काय ब्लाऊज शिवून आहे.
हा.
रेडीमेड भेटतो आता डायरेक्ट.
आता ज्या त्या बाईच्या मापाचे ब्लाऊज बनवून येते.
समजलं का?
साडी घेतली डायरेक्ट शिवून सावून.
आता या पटकन घालून.
वा आता घाला आणि आपण बर्थडे ला जाऊ सेलिब्रेशन.
चांगली कशी आहे मम्मी?
छान आहे, छान आहे, मस्त आहे, भारी आहे.
आवडली का? कधी प्लॅन केला मग शिवायचं?
आणि तुम्ही ब्लाऊज कोणाचं शिवलं माझं?
सुवर्णा.
सुवर्ण मावशी.
कोणत्या सुवर्ण का?
तीच सुवर्ण मावशी.
तुमच्या.
तुम्ही मला ओळख दिली नाही.
आम्ही तिला चांगलं शिकून ठेवलं होतं ना. आम्ही हुशार तुझे मुलं आहे का नाही?
आणि तुम्ही कधी ही साडी आणायला गेलते?
हॅलो.
आम्ही तू भी गलीत बसायला गेली तेव्हा.
भरपूर दिवस झाले. हा हा, चालेल चालेल. हा.
छान आहे, छान आहे, साडी मस्त आहे.
हम्म, चला
तुम्ही केंद्रात जायचं म्हणून भुईगल्लीत गेल्या.
सई. आणि आता सईकडून गिफ्ट आजीला.
ए मामाने घेतली पहिला साडी, छान आहे ना?
आणि आता सईचं गिफ्ट
ए, ओपन करायचं ना.
इकडे ना साई, तू कर, चाल चाल मला दाखव, चल पटकन.
तू खो दोघी मिळून करा जा. गिफ्ट ओपन करा दोघी मिळून.
सैफ मी पडू का?
हे सईकडून आहे बघा आजीला गिफ्ट.
अरे ऐक ना, हॉलमध्ये ठेवले, हॉलमध्ये स्पीकर आहे ना.
बापरे, एवढं मॅचिंग आणलंय का काय?
हा
स्पीकर पाशी कपडे ठेवले पाहिजे तुझा ड्रेस.
हे सईकडून आजीला.
साडी
पॅन्ट वरती आहे पाहिजे ना, नवीन एक पॅन्ट आहे, ती बेल्ट लावायची मम्मीला सांगा ना, आम्ही पावसात भिजत जाऊन आणले.
वरती त्या कपड्यांची जाळी ठेवली ना आपली, त्याच्यात पॅन्ट आहे
छान भेट.
हा, त्याच्यात काळी पॅन्ट आहे, काळी बेल्ट लावतो पाय.
साडी तर खूप सुंदर आहे आणि बांगड्या पण त्याच्यावर मॅचिंग आणलाय प्रियंकाने आणि खूप छान आहे.
साईकडून आहे ग हे.
आपला नंबर
नाही ना, आम्ही आम्ही लॉन्च देणार आहे.
लॉन्स डॉट हॉटेलला जेवायला जायचंय ना, तिथे देणार आहे.
खूप सुंदर आहे पाय.
कशा आहे?
लॉन्स
छान आहे, छान आहे.
पुढचा बर्थडे.
आता तू साडी घाल, या बांगड्या घाल, मस्त तयार हो, मग आपण जाऊ. चालेल?
ऐक ना, अर्चनाला म्हणा त्या दिवशीच नवीन धुतलाय तो कुठे त्याला
तुम्ही आले तयार होऊन?
आले मी साडी घालून.
मॅचिंग नाही का?
तर चला आता आम्ही मस्त सगळेजण तयार झालोय. आणि हे बघा, मम्मीला सौरभ भाऊनी दिलेली साडी छान दिसते ना?
खूप सुंदर आहे आणि मला खूप आवडली आहे.
तुम्हाला पण तुम्हाला पण आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही असं काही ठरवलेलं नव्हतं, पण मम्मीच्या कलरची साडी त्याच शेड मधले सगळ्यांनी घातलेले आहे. फक्त मावशी रेड झाली होती.
सेम सेम जोडे.
सगळे सेम सेम, म्हणजे एकाच कलरचे सगळे शेड आले आपल्या.
मावशीने माझा आवडता कलर घातलेला आहे.
सई पण आहे थोडी डार्क कलरची सईचं पण. म्हणजे हे सगळं काही अचानक झालेले आहेत आम्ही.
वेगळी मी सगळ्यांमध्ये वेगळी.
चला आता आहे ना, आम्ही जसं सगळे बाहेर जेवायला जाणार आहे. सगळे काही तुम्हाला व्हिडिओ मध्ये शेअर करेल, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला,
प्रियंका तशीच राहू दे.
काय झालं बाळा?
पप्पाची गाडी होतो आणि आईशी त्यांची गाडी.
ह तो अंशुल त्यांच्या गाडीत येणार आहे ना? हो चालेल.
लय शहाणं बाळ आहे.
आम्हाला बाय बाय कर मग. आम्हाला सई मागं नाही लागत, गुड गर्ल आहे ती.
सोनी कुठे?
सोना ताई
छकुली तू पण ये, आम्ही गाडीवर जातो, तुम्ही गाडीत या. चला चल दीदी तू.
आईशी त्यांच्या
चला
आणि तुझा ना वरती सिन्नरच्या आजीकडे बस होय.
नाही खाली बस. Bye bye.
चला, मोठ्या मम्मीच्या वाढदिवसाला.
चला बाय बाय.
बाय.
<laughs> तर आम्ही बाईकवर जाणार होतो ना, तर आम्ही आता पुढे निघालोय आणि मम्मी ते सगळे काही मामाच्या कारमध्ये येणार होते. तर मामा ते पण निघाले होते घरातून. तर चला, तर आम्ही पहिले पुढे गेलो, कारण छान मस्त असं सरप्राईज प्लॅन केलेलं होतं. काय आहे सरप्राईज तुम्हालाही पुढे बघायला भेटेल, त्यामुळे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. तर हे बघा संस्कृती हॉटेलच्या आजूबाजूचा परिसर आणि खूप मस्त टेस्ट असते इथल्या जेवणाची, त्यामुळे आम्ही नेहमी इथेच येत असतो. तर चला आम्ही हॉटेल संस्कृतीला आलोय आता आणि मम्मीला सरप्राईज देणार आहे मस्त बर्थडे सेलिब्रेशन. तिला काय माहिती नाही आहे, तिला फक्त जेवायला यायचं असंच माहिती आहे. तर चला ती कशी सरप्राईज होते ते बघूया आपण सगळेजण. इकडे छान मस्त असं डेकोरेशन तयार केलेलं आहे. तर सगळं काय ऑर्डर दिली होती आणि त्याच्यातला आपला फोर फोर फुटून गेलाय. इकडे सौरभ भाऊ फुगवतोय, आता वहिनी फुगवताय वाटतं. आणि बाकीचे सगळे येत आहे मामाच्या गाडीमध्ये. मिस्टर आम्ही चौघजण आलेले आहे, दीदीन ते पण आलेले आहे. आणि हे बघा आमचे गिफ्ट, तर वहिनींचं, मा मिस्टरांचं, माझं आणि सौरभ भाऊनी तर दिलं.
मी कसं वाटलं डेकोरेशन? असं बलूनचं डेकोरेशन केलेलं होतं आणि ना म्हणजे करायला दिलेलं होतं, तर आम्ही जाईपर्यंत त्यांनी करून ठेवलं होतं. तर मस्त वाटते ना डेकोरेशन. आता मम्मीही बघून खूपच तिला म्हणजे आनंद झाला होता. तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. आणि हे बघा आता मामा मामी ते पण आलेले, माझे बहिणी, आजी सगळे काही आले बड्डे सेलिब्रेशनसाठी. तर चला
चला चला चला सर्वदा आयोजन.
या, येतो आम्ही. चला चला चला.
पहिले केक करायचं का मग?
आपण पहिले केक कट करू मग.
अरे हा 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 अहो नेमकी ना इंग्लिश आहे दाखवली आणि मग लाईटीच दूर झाले.
कट केक करू.
मग
आता सगळेजण आले होते आणि छान मस्त अशी मम्मीची आम्ही छोटीशी अशी एंट्री ठेवलेली होती. म्हटलं चला रील पण शूट करू आणि छान मस्त याची रील पण येईल तुम्हाला. तर पप्पांचा पण व्हिडिओ कॉल आलेला होता आणि पुढे तुम्हाला मम्मी तर घरी आल्यानंतर खूप रडली हे सगळं काही बघून. आणि अशा वेळेस तिला पप्पांची कमी भासत होती, पप्पा पाहिजे होते बड्डेला असं तिला वाटलं. एवढे छान मस्त मुलांनी सरप्राईज दिलं, पण तिला पप्पांची कमी खूप भासली होती. खूप म्हणजे तिथे तिने खूप कंट्रोल केलं, पण ती घरी आल्यानंतर तिला म्हणजे खूपच रडू आलं होतं तिला, ती खूपच इमोशनल झाली होती. तर असं आईच्या चेहऱ्यावरचा एवढा आनंद बघून आपण सगळं काही जिंकल्यासारखं वाटतं ना. मम्मीला खूप आनंद झाला. तर सौरभ भाऊने पण साडी वगैरे दिली. तर साक्षी वहिनी, मी, मिस्टर आणि सै सौरभ भाऊ आम्ही चौघांनी मिळून छान मस्त असं मम्मीचं बड्डे सेलिब्रेशनचं सरप्राईज प्लॅन केलेलं होतं आणि गिफ्ट पण आम्ही सगळ्यांनी घेतलेले होते मम्मीसाठी. तर हे बघा, तर आता
होणार आहे. सर्व तयारी पुढे केलेली आहे. सर्वांना सर्वांना आम्ही तिथे दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी बघत राहा.
चला जाऊ का आम्ही? जाऊ का आम्ही? थांबे जाऊ जरा.
हा, बलून रॅपिंग करत आहे.
साक्षी, सौरभ, प्रियंका खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
छान आहे का?
साक्षीने, प्रियंकाने, जावयाने आणि सौरभ भाऊने एकदम छान डेकोरेशन केलेलं आहे. जावई तुम्ही पुढे या ना. हो, अहो, असं काय करताय तुम्ही? आमचे लाडके जावई असून तुम्ही मागे मागे थांबताय.
हे कधी केलं तुम्ही?
आम्ही नाही गेलो, करायला लावलं.
मम्मीचा फेवरेट चॉकलेट केक, त्याच्यावर हॅपी बर्थडे.
आज सरप्राईज.
चला आता सगळेजण आले. मम्मीला सरप्राईज कसं वाटलं मम्मी?
एकदम छान वाटलं. म्हणजे पहिल्यांदा झालंय असं.
मानसी चल.
तर तिला माहित नव्हतं काही, मस्त सरप्राईज झाली ती.
तिला का?
आजी, बाबा, मामा, मामी सगळेजण आलेले आहे. तर चला आपण आता बर्थडे सेलिब्रेशन करू.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
अरे आवाज होता का काय होता?
आजी उभ्या राहा, चला पुढे या.
ए अरे थांबा, अरे थांबा थांबा थांबा.
ए, फोटो काढू का? थांबा थांबा का?
क्लास चौरात आणली का तुला आवडते म्हणून, तुला आवडते म्हणून आणली.
नाही ना. काय
माझ्या लाडक्या बहिणीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असेच गोड आयुष्यभर राहू.
गोड आहे रे, अति गोड आहे.
ए फोटो काढ आमचा आहे.
फोटो इकडे बघा.
थांबा, आता मी खाऊ घालते.
मामी तुमचा पण होऊन जाऊ द्या पहिले, थांबा.
ए आवर आहे.
वाक्य नाही थोडंसं घ्या.
नॉर्मल काय, नॉर्मल नॉर्मल जवळच आहे.
बड्डेच्या दिवशी केक नाही जात.
इतर वेळ वाटलं कधी खाऊ.
तो काढा.
चला सई. मामा.
हा तेच करतोय.
छान झालेला आहे. फक्त स- प्रियंकाच्या पप्पांची कमी भासू राहिली आहे मला.
व्हिडिओ कॉल चालू आहे ना? हो, पप्पांचा व्हिडिओ कॉल.
ए थांब ग, त्यांचं.
मी प- पहिल्यांदा असा बड्डे झालेला आहे माझा, त्याच्यामुळं मला असं थोडंसं भावना येत आहे.
रडू नको, रडू नको. बड्डेच्या दिवशी रडते नाही आकर. हा, तर चला आमचा फोटो छान मस्त काढा.
इकडे बघा. माझं का बघा, माझं का.
सई, सई आला ना.
ओके थांबा.
मम्मीचा सई, केक देऊ का?
एकदा बघा आता.
ओके.
केक भारी आहे.
चांगला आहे ना?
लगेच मी तेच
नाही नाही, तुम्ही द्या, तुमचं हे.
थांब, सोने काढा.
ए, आम्हाला काहीतरी गिफ्ट द्या ना ते.
इकडे बघा.
जावई म्हणून सांगू पहिले गिफ्ट आहे. पण गिफ्ट मी देणार आहे. हा, मी फ्रेम देते का?
ए, मोठ्या पप्पांचा फोन अटकलाय ना.
तुम्हाला नंतर दाखवेल मी.
नंतर नाही, लगेच ओपन करायचं असतं.
चला.
आम्हाला पण बघायचंय प्रियांका.
चला.
सगळ्या पोरांना द्या. हा, एक तर जेव्हा हे सईच्या पप्पांनी दिले आणि हे माझं गिफ्ट.
कट कट करून दे मावशी तू.
त्या त्या सोने मोठ्या पप्पांचं रे.
मी काय म्हणतो सगळ्यांना.
तर मिस्टरांचं, साक्षी बहिणींचं गिफ्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ मोठे झाले असते खूप आणि म्हणजे वेळ पण झालेला होता ना, तर म्हटले जेवण करायचं आहे, तर गिफ्ट ओपन आम्ही नंतर केले. तर माझं गिफ्ट बघा काय आहे नक्की.
फोटो काढ. नाही, आम्हाला राहू द्या बघा केक.
केक मी नंतर घेईन हो.
काल पप्पाचा वाढदिवस होता का?
खूप सुंदर बनवलंय, एकदम छान आहे आणि आठवण
मी कोणाचा स्टेटसला इथं फोटो पाहिला तेव्हा मी स्टेटस ठेवला.
व्हिडिओ राहिला.
नाही तर शपथ.
मस्त आहे.
प्रियंकाचा व्हिडिओ आलाच पाहिजे.
तुला माहिती का मला स्टेटस माहिती आहे?
छान आहे का? तशाच राहतात ते.
एवढंच करायचं बाकी.
चला जा जाऊ.
चला, आमचा गाडा.
तर आमचं सगळ्यांचं फोटोशूट झालं, पप्पांचं पण व्हिडिओ कॉल चालूच होता. पप्पांच्यासोबत सगळं काही शेअर केलं आम्ही आणि मम्मीला खूप आनंद झाला होता, पण पप्पांची कमी भासत होती. तर बघितलं ना, ती इमोशनल झाली होती, पण तिला आम्ही थोडं हसवून न्यायचो, तर हसवायचो. तर तिलाही खूप छान वाटलं आम्ही असं सरप्राईज दिलं. तुम्हीही तुमच्या आईंना, आईला, मम्मी पप्पांना, तर आजी आजोबा बहीण सगळ्यांना देऊ शकता छोटंसं सरप्राईज असं. त्याची रील पण येईल, तुम्हाला ही आयडिया भेटली ना. तर चला, अशा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप सारा आनंद लपलेला असतो. बघितलं ना मम्मीचा चेहऱ्यावरचा आनंद, तिचा चेहऱ्यावरचा आनंद बघून आपणही खूप खुश असतो. तर चला, तर आईवडिलांचा आनंदच तोच आपला आनंद. तर आता इथेच आम्ही सगळेजण जेवायला आता बसलोय. छान मस्त बड्डे सेलिब्रेशन झाला ना. त्यानंतर घरी बघा, घरी गेल्यावर तिचं म्हणजे अश्रूच थांबत नव्हते मम्मीचे. तर छान मस्त अर्चना मामी ही आता व्हिडिओ शेअर करते तुम्हाला. तर त्यांच्या आय डीवरती तुम्हाला आहे ना सगळे काही त्यांचे व्हिडिओ बघायला भेटेल, नक्की जाऊन बघा, मस्त असतात.
तुमच्या काय हो सांगा I D. Archana vlog नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आपली क्यूट अंशू पण दिसेल आणि सगळ्यांचा आवडता सागर मामा पण दिसेल.
हाय हाय, मी मी कायम दिसतो काय काय.
हा, आणि इकडे सईचे पप्पा.
हे आमचे लाडके जावई पण दिसते, काही शंका नाही.
हा
असे सासरे पाहिजे, असे सासरे पाहिजे आपल्याला.
हा टेबल कसं पडलं पाहिलं का? हन मामी, बापरे, माझ्या सगळ्यांना बोल ना जेवायला या.
वायफाय गेला वाटतं
माझ्या आजीचा बर्थडे आहे, पार्टी आहे.
मामा कोणता घ्यायचा?
कोणतं?
छान मस्त सगळ्यांचं जेवण झालं पोटभर. आणि बघा बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर डेकोरेशनवाल्यांनी ना ती रिंग वगैरे काढून नेली होती. तर सगळे काही बलून इथे टाकले होते आणि आपले सगळे काही चिल्लर पार्टी सगळे काही बलून गोळा करायला आली होती. सई तर मामीला सोबत घेऊन आली होती, बलून घेऊन जायचं आहे म्हणते मला घरी. चला तर लहान मुलांना बलून वगैरे खेळायची वस्तू फार आवडतात. तर हे बघा सगळेजण माझे बहीण भाऊ सगळे काही घेऊन जात आहे. आपली सई तर बघा. आजीचा बड्डे झाला, तू घरी घेऊन चालली का? हा खेळायला? ओ बापरे, फोडणार रे. नाही का ऑर्डर दिली होती आम्ही, मॅनेज इव्हेंट मॅनेजमेंट वाल्यांना दिलं होतं करायला, आम्ही नाही केलं, टाइमच नव्हता. चला पोटभर जेवण झालं सगळ्यांचं. मम्मीचा बड्डे खूप छान मस्त सेलिब्रेशन झाला. आज मम्मी खूपच आनंदी आहे. आता आम्ही चाललो आहे घरी. चला चला आजीबाई. पार्सल काय आहे?
हा ना, घे ना.
बसा.
तुमच्या गाडीवर सोनी आहे, मी सौरभ भाऊच्या गाडीवर.
ओके
ए मग गाडीवर ना.
चला बाई, माझ्या सईने दिलं माझ्या हातात आणून. तिला वाटलं ते सगळे मिक्स होता का, तिने माझ्या का आणून दिले. तुम्ही हळूहळू
आता माझी
हळूहळू जा.
काय फुगे इकडे दे ना यांच्याकडं.
आ, टेबल जास्त जोरात लागेल दिसतोय मामीला बघा.
चला सईचे पप्पा.
येऊ का?
फुगे घ्या ना.
ए आम्हाला नाही रे बाबा.
आहे ना मामी.
आणलं ना हे काय बाई बोलून हे पाय.
हा?
काय तो आवाज?
बाई, माझा बनवून नेलाय, माझा बनवून नेलाय म्हटले. अगं बनवून म्हणजे म्हणती फुगा ग फुगा, मम्मी पप्पांनी कुठं नेलाय म्हणती.
ते काय ते बाय ती घेऊन चालली, तिने लक्षात होतं माझ्याकडे दिलंय आणि मला म्हटली तू सोडून दे. आणलं ना बाळा मी. अगं तुझ्या जीवापेक्षा जड आहे ते, मी आणते ना.
पाणी
मी नेते ना सई, तूच राहू दे. हा का?
नाही ना, चाल तू चाल आता आम्हाला.
मम्मी इमोशनल झाली आहे. आम्ही सरप्राईज दिलं आणि पप्पांची पण आठवण येत होती तिला. जाऊ दे मम्मी. मम्मी अगं असं सरप्राईज तू आनंदी झाली पाहिजे, एवढं पोरांनी दिलंय तुला, खुश झाली पाहिजे. पप्पांना आपण व्हिडिओ कॉल पण केला होता ना. हा सौरभ भाऊने म्हणजे असं ब्लाऊज आम्ही शिवून वगैरे तिला डायरेक्ट सरप्राईज भेटलं ना, साडी दिली, म्हणजे तिला खूपच आनंद झाला. आनंद अश्रू आहे तिचे, जास्त इमोशनल झाली मम्मी. तुम्ही तू आम्हाला पण रडवशील मम्मी. बड्डेच्या दिवशी रडायचं नसतं. हा ए मम्मी, रडायचं नसतं बड्डेच्या दिवशी. तुला छान वाटलं ना आम्ही तुला एवढं सरप्राईज दिलं मग? हा सांगत आहे ना तुम्हीच मम्मीला.
हे भारी दिसते.
आपण आपल्याला अजून गिफ्ट खोलायचे. हा माझी मम्मी इमोशनल झाली, खूप इमोशनल आहे मम्मी. मम्मी आम्हाला रडायचं नाही तुझ्या बड्डेच्या दिवशी, आम्हाला रडू नको तू, तू पण रडू नको. हा अय अय माझी आई नाही कुठं रडते अगं मम्मी हसू नको गं बाई. हा हा काय झालं? हा दीदी बघा सईचा चेहरा पण मम्मी एवढा एवढा झालाय बघा. रडले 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 रडले. नाही आजी रडते.
अगं चाल नाही, चाल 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 इकडे बेटा चाल. अगं नाही ग, चाल.
अगं अगं काहीच नाही झालंय आजीला.
अगं नाही ना, ए आपले बाबा बाबा अ? ए, आपल्या बाबांक जायचंय ना, आपले बाबांक बाबा येणार आहे आपले. अ? आपल्याला जायचंय सौदीला. अ? आपल्याला सौदीला जायचंय ना, सौदीला.
मम्मीचं रडणं बघून रडते ती.
अ? आम्ही लवकरच सौदीला जाणार आहे, है ना?
अगं काहीच नव्हतं झालं आजीला आहे ना. ओय, इकडं बघ, इकडं बघ, बाबा आहे ना, सुंदरचे बाबा. मम्मीचं रडणं बघून सई पण रडायला लागली. तर चला, तर मम्मी खूपच इमोशनल झाली होती. तर मग सईचे पप्पा बोलले तू आज इथेच थांब, तर मी आज इथेच थांबली आहे मुक्कामी. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आम्हाला गप्पा मारता मारता साडेबारा वाजलेले होते. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.